छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. V I T S Sharanam hotel आणि रिसॉर्ट ठाणे येथे आंतरराष्ट्रीय देहव्यापाराचा गोरखधंदा अनेक वर्षांपासून सुरू होता. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बिनू वर्गीस यांनी काही मुलींचा समावेश असलेल्या वेश्या व्यवसाय रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. त्याचे थेट व्हिडिओ रेकॉर्डिंग, अतिरिक्त तपशील सामायिक केले गेलेत. काही पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन्स आणि परकीय चलन जप्त करण्यात आलंय. मुंबई आणि त्या पलीकडे हे एक महत्त्वपूर्ण आंतरराष्ट्रीय देहव्यापार ऑपरेशन आहे. अतिरिक्त पोलीस गुन्हे शाखा डॉक्टर पंजाबराव उगले यांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास करत आहे. असे कितीतरी देहव्यापार हॉटेल, रिसॉर्ट आणि पार्लरच्या नावाखाली सुरू आहे. गृह खात्याने यावर एक टीम तयार केली पाहिजे, असं सामाजिक कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी हुसेन शेख, मुंबई.